अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 29 जुलै 2025 वार मंगळवार. उद्या आलेली आहे श्रावण पंचमी. प्रत्येक वर्षी श्रावण पंचमीला आपण नागपंचमी असे म्हणतो आणि हा संपूर्ण दिवस नागदेवतांची सेवा करण्यासाठी समर्पित असतो. या दिवशी आपण भावाचा उपवास धरतो. लहान मुलींपासून तर म्हाताऱ्या स्त्रियांपर्यंत प्रत्येक स्त्री हा उपवास आपल्या भावासाठी आवर्जून धरते. त्यामागे एक छोटीशी कथा आहे, ती तुम्हाला मी अगोदर सांगते. बघा, एक सत्तेश्वरी नावाची देवी होती आणि तिचा एक भाऊ होता ज्याचं नाव सत्तेश्वर असं होतं. सत्तेश्वरी देवीचा भाऊ सत्तेश्वर होता आणि त्या देवीचं आपल्या भावावर प्रचंड प्रेम होतं. मात्र एके दिवशी म्हणजे या नागपंचमीच्या दिवशी या सत्तेश्वर भावाचं आकस्मिक निधन झालं आणि त्यामुळे सत्तेश्वरी देवी प्रचंड नाराज झाली. अगदी ती खूप भावूक झाली. सत्तेश्वरी देवीने अन्नत्याग केला. आपल्या भावाला भेटायचंय, आपल्या भावाला बघायचंय असं तिने ठरवलं. त्यासाठी अन्नाला किंवा पाण्याला मी शिवणारही नाही असा तिने पण केला. त्याच्या काही कालावधीत, त्याच्या काही वेळामध्येच एक नागाचं स्वरूप तिच्या समोर प्रकट झालं आणि त्या नागाच्या स्वरूपामध्ये तिला तिचा भाऊ दिसला. त्यामुळे या दिवशी बघा, या पंचमीला नागपंचमी असे म्हटले जाते. त्या नागाने त्या सत्तेश्वरी देवीला वचन दिलं की जोही या पंचमीला माझा उपवास धरेल तर तिच्या प्रत्येक भावाचं मी संरक्षण करेल. म्हणून हा भावाचा उपवास किंवा भावासाठी व्रत असं म्हटलं जातं. आता बघा, प्रत्येक शुभ कार्याला आणि प्रत्येक चांगल्या कार्याला एक शुभ मुहूर्त असतो, तसंच एक अशुभ मुहूर्तसुद्धा असतो. घरात एखादी पूजा आपण करत असू, घरात काहीतरी चांगलं करत असू, तेव्हा ब्राह्मणांना विचारतो आणि सांगतो की शुभ मुहूर्त सांगा. तेव्हा ते ब्राह्मण आपल्याला सांगतात पहाटे 4 ते 6चा मुहूर्त चांगला आहे किंवा संध्याकाळी 3 ते 4चा मुहूर्त चांगला आहे, शुभ वेळ आहे. कारण शुभ वेळात जर तुम्ही एखादं शुभ कार्य करत असाल, एखादी पूजा अर्चा करत असाल तर ती शीघ्र फलदायी ठरते, म्हणजे त्वरित लाभ देऊन जाते. पण जर तुम्ही अशुभ वेळात एखादी पूजा केली, अशुभ वेळात जर एखादी सेवा केली तर ती तुम्हाला दोष देऊन जाते. बघा, उद्या नागपंचमीच्या दिवशी, उद्या पंचमी तिथीला राहू काळसुद्धा आहे. या राहू काळात तुम्हाला उद्या पंचमीची पूजा अजिबात करायची नाहीये.
मंदिरात जाणार असाल, कुठेही जाणार असाल, घरात काही करणार असाल, कुठली सेवा करणार असाल, लक्षात ठेवा, मी जो आता कालावधी तुम्हाला सांगणार आहे त्याच कालावधीत तुम्हाला सेवा पूजा अर्चा करायची आहे. 1 तासाचा हा जो राहू काल आहे त्या राहू कालात तुम्हाला चुकूनही पूजा करायची नाहीये. शुभ मुहूर्त बघण्या अगोदर मी तुम्हाला उद्याच्या दिवशी कुठल्या गोष्टी करायच्यात आणि कुठल्या गोष्टी करायच्या नाहीत ते सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा, नागपंचमीच्या दिवशी म्हणजे जी हत्यार असतात किंवा तीक्ष्ण धार असणारी जी हत्यार असतात त्यांना स्पर्श केला जात नाही. बघा, तुमच्या घरामध्ये सुरी असेल, तुमच्या घरामध्ये कुऱ्हाड असेल, कोयता असेल, विळी असेल, मोरली असेल, ह्या ज्या काही गोष्टी असतात ह्या गोष्टी या नागपंचमीच्या दिवशी स्पर्श केल्या जात नाहीत. शिवाय लोखंडी तवा जो आहे त्या लोखंडी तव्यावरती सुद्धा अन्न शिजवलं जात नाही किंवा लोखंडी तव्यावर सुद्धा म्हणजे लोखंडी तव्याला हात लावला जात नाही. असं म्हटलं जाते की लोखंडाचा जो तवा आहे तो नागाचा फणा असतो आणि त्यामुळे या दिवशी बघा, नागपंचमीच्या दिवशी नागाचं संरक्षण केलं जातं, नागदेवतांची पूजा केली जाते. तुम्ही बघितलं असेल तर कधीही आपण नागाची म्हणजे सर्पाची पूजा कधीच करत नाही. आपण नागाची मूर्ती किंवा प्रतिमासुद्धा आपल्या देवघरात ठेवत नाही. पण या श्रावण पंचमीला आपण नागदेवतांचा फोटो आणतो किंवा आपण आपल्या चौरंगावर, पाटावर आपल्या घरामध्ये नागदेवतांची तांदळाने, गव्हाने प्रतिमा बनवतो. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी प्रथा असेल आणि प्रत्येकजण आपापल्या प्रथेनुसार ही पूजा करत असेल. पण लक्षात ठेवा, आपण एरवी कधीच नागाची पूजा करत नाही, पण या पंचमीला आपण नागाची पूजा करतो. त्यामुळे या दिवशी नागाचं संरक्षण करतो आणि नागा म्हणजे नागाचं संरक्षण करत असताना, नागदेवतांचं संरक्षण करत असताना ज्या वस्तूपासून त्यांना धोका असतो तर त्या वस्तूला स्पर्श केला जात नाही. म्हणून तीक्ष्ण हत्यारं जे असतात त्यांच्यापासून लांब, लोखंडाच्या वस्तूंना हात लावला जात नाही. त्याचबरोबर या दिवशी मांसाहार असेल, मद्यपान असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या गोष्टी टाळल्या जातात. आता या दिवशी आपण कुठल्या गोष्टी करू शकतो, तर या दिवशी तुम्ही नागदैवतांची पूजा करा. आता आपापल्या प्रथेनुसार, परंपरेनुसार जसे करतो तसे करा. कुठेही आजूबाजूला महादेवांचं मंदिर असेल, महादेवांच्या मंदिरामध्ये जी शिवलिंग असते म्हणजे जे महादेवांची पिंडी असते तर तिथे आवर्जून नागदेवतांची प्रतिमा असते, तर तुम्ही तिथे जाऊ शकता. तिथे जाऊन महादेवांच्या पिंडीवरती दूध, पंचामृत जे काही असेल त्याचा अभिषेक घालू शकतात आणि तिथे असणारी जी सर्पांची मूर्ती म्हणजे नागाची जी मूर्ती असते तर तिची तुम्ही पूजा करू शकता. या दिवशी जर नागदैवतांच्या मूर्तीवरती तुम्ही जर 108 वेळा दुधाचा अभिषेक घातला, 108 वेळा म्हणजे 108 चमचे दुधाचा अभिषेक घातला तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला जर काही दोष असतील, मेन म्हणजे कालसर्पदोष तुम्हाला असेल किंवा तुमच्या कुटुंबात कालसर्पदोष असेल तर त्यातून निवारण होतं. आता या दिवशी आपण उपवास धरतो. उपवासाला कुठले पदार्थ खायचे हा सुद्धा बऱ्याच महिलांचा प्रश्न होता. तर बघा, आपण उपवासाच्या दिवशी शक्यतो तेलकट टाळा.
मी उपवास धरला पण शेजारचीनी काहीतरी मला आणून दिलं खायला तर ते ग्रहण करू नका. जेव्हा व्रत करतो, उपवास करतो तेव्हा स्वतःच्याच घरचं अन्न ग्रहण करा. जर तुम्ही दुसऱ्याच्या घरचं अन्न ग्रहण करत असाल तर आपल्या व्रताचं फळ हे तिला लागतं, म्हणून स्वतःच्या घरातलं खायचं. आता उपवासाच्या दिवशी तुम्ही कंदमुळे खाऊ शकता, रताळे खाऊ शकता, करांदे खाऊ शकता, ज्या भुईमुंगाच्या शेंगा असतात तुम्ही त्या खाऊ शकता. सात्विक जी फळं असतात, सफरचंद असेल, केळं असेल, तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही खाऊ शकतात. खूप तिखट असतं ते टाळा, खूप तेलकट असतं ते टाळा, कुठून तरी विकत अन्न असेल ते सुद्धा टाळा. फळं असेल, दूध असेल किंवा मग आपल्याच घरामध्ये काही कंदमुळे असेल तर ते तुम्ही या उपवासाच्या दिवशी खाऊ शकता. आता मी स्वतः तरी दूध पित नाही. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये शक्यतो दूध वर्ज्य असतं, कारण ते मी महादेवाला म्हणजे आपण महादेवाच्या पिंडीवरती ते अर्पण करतो. आणि नागपंचमीच्या दिवशीसुद्धा सर्पाला म्हणजे नागाला पण दूध पाजतो असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे या दिवशी शक्यतो दूध किंवा दुधाचे जे पदार्थ असतात ते टाळा. आता हा उपवास कसा सोडायचा, कधी सोडायचा, तर लक्षात ठेवा आज सुद्धा उपवास आहे. आता मी कसं सोडणार आहे ते तुम्हाला सांगते. आज संपूर्ण दिवस, उद्यासुद्धा संपूर्ण दिवस आणि उद्या रात्रीच नागपंचमीचा उपवास हा उद्या रात्री म्हणजे उद्या मंगळवारच्या दिवशी रात्री सोडणार आहे. आता कुणी आज सोडला, श्रावणातला आपला जो सोमवारचा उपवास आहे तो आज सोडला आणि उद्या सकाळी पुन्हा नागपंचमीचा उपवास धरला आणि संध्याकाळी तो सोडला तरीही चालेल. प्रत्येकाने आपापल्या प्रथेनुसार, प्रत्येकाने आपापल्या परंपरेनुसार जसं जमेल तसं करा. आता बघा, उद्या पूजा करणार असाल किंवा उद्या तुम्ही जर नागदेवतांच्या मंदिरात जरी जाणार असाल, त्यांचे आशीर्वाद घेणार असाल किंवा काहीही तुम्ही सेवा करणार असाल, पारायण करणार असाल, तर उद्यासाठी सर्वात शुभ जी वेळ आहे किंवा अत्यंत शुभ मुहूर्त जो आहे तो आहे ब्रह्ममुहूर्त, सकाळी 4:30 ते 6:30. त्याच्यानंतर 4:30 ते 6:30 याच्यानंतर 7:42, 7:42 ते 10:41 हा सुद्धा अत्यंत शुभ कालावधी आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर तुम्हाला मी सांगते 12 ते 1:30, 12 ते 1:30 हा राहूचा कालावधी असणार आहे. राहूचा प्रकोप हा या कालावधीमध्ये जास्त असणार आहे, त्यामुळे शक्यतो 12 ते 1:30 या दरम्यान नागपंचमीची पूजा करू नका, कुठल्याही मंदिरामध्ये जाऊ नका, कुठलीही सेवा करू नका, कुठलंही पारायण करू नका किंवा मंत्रस्तोत्रही म्हणू नका, कारण हा कालावधी राहूचा कालावधी आहे जो अशुभ कालावधी आहे.
त्याच्यानंतर जर संध्याकाळी तुम्हाला करायचं असेल तर संध्याकाळी 3:30 पासून ते संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत संपूर्ण शुभ कालावधी आहे. तुम्ही या कालावधीत केलं तरीही चालेल. बघा, अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. उद्याच्या दिवशी मद्यपान करायचं नाही, खोटं बोलायचं नाही, कुणाशी भांडायचं नाही, वाद घालायचं नाही. घरात जेवढं शांत राहता येईल, घरात जेवढी सकारात्मकता आणता येईल तेवढी सकारात्मकता आणा आणि घरामधील तेवढं वातावरण हे पवित्र ठेवा. नक्कीच तुमच्या व्रताचं जे फळ आहे ते फळ तुम्हाला भेटेल आणि उद्याचा जो दिवस आहे तो तुम्हाला पूर्ण सुफळ ठरेल. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितल्यात, आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.